नमस्कार, मी जितेश बुरकुंडे आपलं स्वागत करतो H R Maharashtra news channel मध्ये. दिग्रस शहरात पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. दिग्रस शहरातील पोलीस स्टेशन, नगर परिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय, शासकीय रुग्णालय, न्यायालय, शासकीय व खाजगी शाळा, कार्यालय व महाविद्यालय तसेच बँकांमध्ये ध्वजारोहण करून राष्ट्रगीत घेत या राष्ट्रीय सणाची सांगता झाली. यावेळी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसह शिक्षक, शासकीय अधिकारी, कर्मचारी व शहरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. प्रजासत्ताक दिनी सर्वत्र आनंद उत्साहाचे वातावरण होते. प्रजासत्ताक दिनाच्या तयारीने दिग्रस शहर चैतन्यमय झाले होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमांमध्ये अधिकाऱ्यांसह मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त देशवासियांना आणि दिग्रस शहरवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत.
भारतीय प्रजासत्ताकाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त अ, संपूर्ण दिग्रसवासीय आणि संपूर्ण भारतातील नागरिकांना नगर परिषद दिग्रसच्या
आपण सगळे मिळून एका ठिकाणी राहून आपल्या देशाला आपण या गोष्टीचा नेहमी विचार केला पाहिजे, ध्यान ठेवलं पाहिजे.
नमस्कार. सर्वप्रथम पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
नागरिक आहे, सगळे धर्म आपण या ठिकाणी एकमेकाला मिळून.
चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची बेल वाजवायला विसरू नका आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा H R Maharashtra. धन्यवाद.